शेतकरी नेते प्रल्हाद पाटील थेट पोहोचले शेतीच्या बांधावर. तुटपुंजी मदत मान्य नसल्याचे सांगत थेट मुख्यमंत्र्यांना दिला इशारा. ऑगस्ट पासून झालेल्या अतिवृष्टी व महापुरामुळे हदगाव तालुक्यातील शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर शेतकरी नेते प्रल्हाद पाटील हडसणीकर यांनी नदीकाठच्या गावांची पाहणी करून थेट बांधावरून मुख्यमंत्र्यांशी संवाद साधला आहे. त्यांनी शासनाने दिलेली तुटपुंजी मदत मान्य नसल्याचे स्पष्ट करत हेक्टरी 50,000 रुपयांची मदत देऊन ओला दुष्काळ जाहीर करावा आणि शेती उपयोगी साहित्य तसेच पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी वेगळी मदत देण्याची मागणी केली आहे. शेतकऱ्यांना भरीव मदत न मिळाल्यास बेमुदत आमरण उपोषण करण्याचा इशाराही प्रल्हाद पाटील यांनी दिला आहे.
शासनाने हे 85 रुपये गुंठा देऊन शेतकऱ्याची थट्टा मांडलेली आहे. विमा कंपनीचे जिल्हाधिकाऱ्याचे अधिकार काढून घेऊन शेतकऱ्यांना विमा कंपनीने, राज्य सरकारने, केंद्र सरकारने शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडले. कोणी कोणी शेतकऱ्याचा जे शेती करतात त्या शेतकऱ्यांना मागं वळण्याचं काम शासन करत आहे. शेतीमालाला भाव नाही. आणखी जे सोयाबीन खरेदीचे केंद्रसुद्धा सुरू केलेले नाहीत. आम्ही केंद्र सुरू करण्यासाठी उद्या एक निवेदन देणार आहोत. हे अनुदान जे शेतकऱ्याला 85 रुपये गुंठा दिला, आम्ही ठराव घेऊन आम्ही प्रत्येक गावच्या सरपंचासंग संपर्क साधून ग्रामपंचायत ठराव देणार आहे. ह्या 8,500 रुपये आम्हाला मान्य नाही म्हणून हे आम्ही एक निवेदन देणार आहोत. माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी काल स्टेटमेंटमध्ये म्हटलं की आम्ही शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर करू शकत नाही, मदत देतो. मदत देता पण ओला दुष्काळ कराय सत्य परिस्थिती बघून तुम्हाला काय अडचण आहे? शासनाची काय अंत पाहत आहात का? काय मजा करत आहात का? थट्टा करत आहात का? हेच काय कळत नाही. शेतकऱ्यांचं संसार उद्ध्वस्त झालेत. शेतातले सर्व वाहून गेलं, सोयाबीन गेलं, ऊस गेली, हळद गेली, रोगाने ऊसं गेलेत, उत्पादनात ऊसाचं घट झालेली आहे. त्याला ओला दुष्काळ जाहीर करण्याला काय अडचण आहे? शेतकऱ्यापाशी स्टॉक होता, कोणापाशी कुटार होते, कोणापाशी कडबा होता, गजरा गवत होते. हे गजरा गवत असल्यामुळे वाहून गेले आणि जे कुटार याच्यावर एक महिनाभर जगवलं.
हॅलो. हां, यायलो.
आता जनावरं चारण्यासाठी सुद्धा या शेतकऱ्यापाशी काहीच नाही. तात्काळ शेतकऱ्यांना मदत द्यावा ही शासनाला विनंती आहे. शेतकऱ्याचा अंत पाहू नये.
खरं सांगायचं म्हणजे 2 महिन्यापासून सतत पाऊस चालू आहे. त्यामुळं अतिवृष्टीमुळं तर खूपच नुकसान झालं आणि ओढ्याच्या पाण्याने आणि नदीच्या पाण्याने या दोन्ही पाण्याने ते शेतकऱ्याचे संपूर्ण शेतच उद्ध्वस्त झालं. खरडून 1 ते 2 फुटापर्यंतचा गाळ गेला, शेती नापीक झाली.
त्याच्यामुळे या सरकारनं ओला दुष्काळ जाहीर करा म्हणतात, ते त्याला काय अडचण आहे हे तर मला कळत नाही. ओल्या दुष्काळाच्या सवलती देतो म्हणतात, पण ओला दुष्काळ जाहीर करत नाही. म्हणजे शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसण्यासारखं आहे. यायला 70-72 हजाराचे घोळ करता येतात, घोटाळे करता येतात आणि शेतकऱ्याला 8,500 रुपये. कोणत्याही वस्तूचे भाव कमीत कमी औंधा जर 5 रुपये असेल तर 6 रुपये, 5.25 रुपये, 5.5 रुपये होते. मग शेतकऱ्याची 13,600 रुपयाची नुकसान 8,500वर कशी काय येते? मग शेतकरी काय समजा काय पापी होय की काय? मला तर कमाल वाटते या सरकारची. प्रत्येक वस्तूचे भाव वाढतात, मग शेतकऱ्याच्या मालाचा भाव कमी, शेतकऱ्याची नुकसान झाली तरी बी अनुदान कमी. हेच मला या फडणवीस सरकारचं किंवा या राज्य सरकारचं किंवा केंद्र सरकारचं धोरण कळत नाही. म्हणून या सरकारला कमीत कमी मला तर वाटते नेपाळ व्हायसारखी या सरकारनं वाट पाहू नये. नेपाळच्या लोकांनी जसं केलं तसं हे भारताचा नेपाळ व्हायला काही वेळ लागणार नाही. लोक एक वेळेस हातात दांडके घेतील आणि लोक पेटून उठतील. त्यावेळेस या सरकारला अक्षरशः झोडपून काढून लोक पैसे मागतील आणि सरकारला देणं भाग पडेल. त्याच्यासाठीच सरकारनं अगोदर काळाची पावलं ओळखाव आणि लवकरात लवकर शेतकऱ्याला मदत द्यावं.